नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम Din Vishesh. बाबाजी राजे भोसले यांच्या घरात मालोजी राजे भोसले आणि उमाबाई भोसले यांच्या पोटी शहाजी राजे यांचा जन्म अठरा मार्च पंधराशे चौऱ्याण्णव रोजी झाला. त्यांच्या जन्माच्या वेळी त्यांच्या मातोश्री उमाबाईंनी अहमदनगर जवळील शहा शरीफ पिराला नवस बोलल्यामुळे त्यांनी आपल्या दोनही मुलांची नावे शहाजी व शरीफजी अशी ठेवली. पुढे सिंदखेड राजा येथील लखुजीराव जाधव यांच्या मुलीशी म्हणजेच जिजाऊंशी शहाजीराजे यांचा डिसेंबर सोळाशे पाच मध्ये विवाह करण्यात आला. यावेळी लखुजीराव व मालोजीराजे हे दोघेही निजामशाहीत होते. पुढे लगेचच मालोजीराजांचा दुर्दैवी मृत्यू झाला. कालांतराने जसजसे शहाजीराजे मोठे होत गेले तसतसे पराक्रम, राजकारण, मुत्सद्देगिरी या बाबतीत त्यांची कारकीर्द वाढत सर्वदूर पसरत गेली. अहमदनगर जवळच्या भातवडी येथे झालेल्या युद्धात शहाजीराजे यांनी प्रथम गनिमी काव्याचा वापर केला. जिथे मोगल सैन्य वस्तीला होते त्यावरील भागात असलेल्या धरणाची भिंत फोडून दहा हजार सैन्याशी दोन लाख सैन्याचा पाडाव केला. शहाजीराजेंनी आपले पुत्र छत्रपती शिवाजी महाराजांना पुण्यात आपल्या जहागिरीवर स्वतंत्र कारभार चालवण्यासाठी पाठवून स्वराज्य स्थापनेसाठी बरीच अनुकूल परिस्थिती निर्माण करून दिली. शिवाजीराजांबरोबर त्यावेळी बाजी पासलकर, रघुनाथ बल्लाळ आत्रे, कान्होजी जेधे नाईक व सातारचे शिंदे देशमुख हे देखील पुण्यात आले. राज्यकारभारासाठीची आवश्यक राजमुद्रा ही शहाजी राजांनीच शिवरायांना दिली. छत्रपती शिवाजी राजांच्या वाढत्या कारवायांना पायबंद घालण्यासाठी आणि शहाजी राजांचीच याच फूस आहे या संशयाने आदिलशहाने मुख्य वजीर नवाब मुस्तफा खान याने बाजी घोरपडे, मंबाजी भोसले, बाजी पवार, बाळाजी हैबतराव, फतह खान, आझम खान यांच्या साह्याने शहाजी राजांना दगा देऊन कर्नाटकातील जिंजीजवळ कैद केले. साखळदंडांनी बांधून भर विजापुरातून शहाजी राजांना दरबारात हजर करण्यात आले. तो दिवस होता पंचवीस जुलै सोळाशे अठ्ठेचाळीसचा. हे कळताच शिवाजी महाराजांनी मुत्सद्दीपणाने राजकारण करत दिल्लीतील मोगल सुलतान शहाजहानला एक पत्र पाठवले. शहाजीराजांची दिनांक सोळा मे सोळाशे चौऱ्याण्णव रोजी सन्मानपूर्वक सुटका झाली. पुढे सोळाशे एकसष्ट ते बासष्ट या दरम्यान शहाजीराजे महाराष्ट्रात आले होते. त्यांनी त्यानंतरचा काही काळ हा शिवाजीराजे व जिजाऊं समवेत घालवला.
आपण लावलेल्या स्वराज्याच्या रोपट्याचा आज विशाल वटवृक्ष झाल्याचे पाहून ते धन्य झाले. काही काळानंतर ते पुन्हा आपल्या जहागिरीत परतले. तेवीस जानेवारी सोळाशे चौसष्ट रोजी होदेगिरीच्या जंगलात शिकारीला गेले असताना त्यांच्या घोड्याचा एका वृक्षवेलीमध्ये पाय अडकला आणि ते दोघे खाली कोसळले आणि त्यातच शहाजी राजांचा दुर्दैवी मृत्यू झाला. शिवाजी महाराजांचे सावत्र भाऊ व्यंकोजी राजांनी राज परंपरेप्रमाणे शहाजी राजांची उत्तरक्रिया केली व समाधी शिमोग्याजवळ होदेगिरी येथे बांधली. मालती बेडेकर मराठीतल्या स्त्रीवादी लेखिका समजल्या जातात. त्यांनी सहा कादंबऱ्या, दोन कथासंग्रह, सहा प्रबंध, प्रौढ साक्षरांसाठी चार पुस्तके, पाच नाटके, एक चित्रपट कथा लिहिल्या, तसेच पाच इंग्रजी पुस्तकांची मराठी भाषांतरे केली. त्यांचे माहेरचे नाव बाळूताई खरे होते. त्यांच्या आईचे नाव इंदिरा खरे आणि वडिलांचे नाव अनंतराव खरे असे होते. कृष्णाबाई मोटे या लेखिका आणि समाजशास्त्रज्ञ त्यांच्या मोठ्या भगिनी होत. एकोणीसशे अडतीस साली बाळूताईंचा विवाह विश्राम बेडेकरांशी झाला. मालती बेडेकर यांनी आपले काही लिखाण विभावरी शिरूरकर या नावाने देखील केलेले आहे. ते लिखाण कृष्णाबाई मोटे यांचे पती ह व्ही मोटे यांनी प्रकाशित केले आहे. या पुस्तकांनी महाराष्ट्रात त्या काळी प्रचंड खळबळ उडवून दिली होती. ही पुस्तके लिहिण्यापूर्वी श्रद्धा, बीके, कटू सत्यवादिनी, एक भगिनी किंवा बाळूताई खरे या नावांनीही मालतीबाईंनी लेखन केले आहे. एकोणीसशे एक्क्याऐंशी साली अकोला येथे भरलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीला मालतीबाई उभ्या होत्या, परंतु अवघ्या सात मतांनी त्यांचा पराभव झाला व गो नी दांडेकर हे निवडून आले. त्या संमेलनात मंत्र्यांनी हस्तक्षेप केला व maharashtra सरकारने तीन पुरस्कारांना बक्षिसे नाकारली. याचा निषेध म्हणून त्याच वर्षी डिसेंबर महिन्यात मुंबईत समांतर साहित्य संमेलन भरले. हे संमेलन लेखक व पत्रकारांनी भरवले होते. या समांतर साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा मालतीबाई बेडेकर होत्या. राव बहादूर mahadev vishwanath dhurandhar हे ब्रिटिश वसाहत काळातील एक भारतीय चित्रकार व पोस्टकार्ड कलाकार होते. त्यांच्या सर्वात लोकप्रिय चित्रांमध्ये सामान्य वसाहत काळातील महिलांचे चित्रण आहे. dhurandhar यांचा जन्म महाराष्ट्रातील कोल्हापूर येथे एका मराठी पाठारे प्रभू कुटुंबात झाला. कोल्हापूरमधील राजाराम हायस्कूलमध्ये शिक्षण घेतल्यानंतर त्यांना मुंबईतील जे जे स्कूल ऑफ आर्ट्स मध्ये प्रवेश मिळाला. तेथे ते कलाकार जॉन ग्रिफिथ्स यांचे विद्यार्थी होते. विद्यार्थी असताना त्यांनी त्यांच्या कामासाठी अनेक पदके जिंकली. अठराशे पंच्याण्णव मध्ये त्यांनी पदवी प्राप्त केली. जे जे स्कूल ऑफ आर्ट्स मधून पदवी घेतल्यानंतर dhurandhar यांना अठराशे शहाण्णव मध्ये त्याच शाळेत नोकरीची ऑफर देण्यात आली, जेथे त्यांनी त्यांच्या कारकिर्दीचा उर्वरित काळ घालवला. एकोणीसशे दहा मध्ये त्यांना मुख्याध्यापक म्हणून नियुक्त करण्यात आले.
एकोणीसशे अठरा मध्ये त्यांना ड्रॉइंग अँड क्राफ्टचे निरीक्षक म्हणून नियुक्त करण्यात आले आणि एकोणीसशे एकतीस पर्यंत त्यांनी त्या पदावर काम देखील केले. निवृत्त होण्यापूर्वी ते दोन वर्षे उपप्राचार्य होते. एकोणीसशे अडतीस मध्ये dhurandhar यांची रॉयल सोसायटी ऑफ आर्टचे फेलो म्हणून निवड झाली. त्यांच्या लोकप्रिय कामांमध्ये मुंबई शहराचे आणि तेथील लोकांचे दस्तऐवजीकरण करणे, तसेच पौराणिक कथा आणि उमर खय्याम मालिकेतील दृश्य रंगवणे यांचा समावेश आहे. एक प्रतिष्ठित कलाकार dhurandhar यांनी हजारो चित्रे बनवली असे म्हटले जाते, ज्यात काही लिथिओग्राफिक प्रिंटमध्ये रूपांतरित झाली होती, जसे की ऑटो रॉथफिल्ड यांच्या वुमन ऑफ इंडिया या पुस्तकासाठी त्यांनी केलेले चित्र. dhurandhar यांनी पोस्टकार्ड देखील डिझाईन केले. S M Edwards by Ways of Bombay आणि सी ए किनकेडच्या डेक्कन नर्सरी टेल्ससाठी चित्रे दिली. तसेच अराम आणि भूत या गुजराती नियतकालिकांसाठी देखील त्यांनी व्यंगचित्रे काढली. त्यांनी रवी वर्मा प्रेस प्रकाशित केलेली धार्मिक चित्रे देखील बनवली. त्यांनी जे जे स्कूल ऑफ आर्ट्स या त्यांच्या वर्षामधील मराठीत एक आत्मचरित्र लिहिले. एकोणीसशे सव्वीस मध्ये औंध राज्याचे शासक महाराजा भवनराव पंत प्रतिनिधी यांनी त्यांना शिवाजी महाराजांच्या जीवनावर चित्रे काढण्याची जबाबदारी देखील दिली.